हिंद केसरी विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे.
या मागे सर, बैल बी त्यांचं मागे सर, काय जरा भावांनो जरा.
सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली. हिंद केसरी, महाड भारत केसरी विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांच्या बंटीची गाडी, सुंदर गाडी पळवली स्वतः मालक विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी. ए, या माग गाड्या सोडून येणारे बाहेर नाही या आणि घ्या सगळे मागे घ्या.
सुंदर अशी गाडी पळाली. हिंद केसरी विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकर यांचा बन्सी पळाला आणि त्याच्याबरोबर रामजा ग्रुप आठवडे आठवडेकरांचा छोटा रामजा पळाला. सुंदर गाडी आणली विशाल ड्रायव्हरने, त्याबद्दल या ठिकाणी रामजा ग्रुप आठवडे यांच्याकडून सुंदर गाडी आणली छोटा रामजा आणि बन्सीची, त्याबद्दल विशाल ड्रायव्हरला ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आहे. विशाल ड्रायव्हर आपला मोबाईल चेक करा.
आता घालते बघ कोपरकळ्या.
या माग या.
कोपरकळी बैलाला वाटते.
ए, पैसे दे.
रामजा ग्रुप आठवडे यांच्याकडून सुंदर गाडी आणली छोटा रामजा आणि बन्सीची, त्याबद्दल विशाल ड्रायव्हरला 1000 रुपयाचं बक्षीस आलंय. विशाल ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा.
या माग या, या माग या. ए, एक नंबर तासावरले या की राव माग या, या सगळे माग या. एक नंबर आणि 7 नंबर तासावरचे प्रेक्षक सगळे मागे या हो. सुंदर असं आयोजन नियोजन आहे आणि आता कार्यकर्ते या ठिकाणी गरम झाले बघा, कशा फटाकड्या वाजायला लागल्या. कारण रणसंग्राम आहे सेमीचा. कुठल्याही बैलगाडी मालकावरती अन्याय होणार नाही. या मागं घ्या, या सगळं पब्लिक मागं घ्या.
धावर काय गेलं शेवट 7.
ए, स्टेजच्या समोर सारखं मागं.
श्री सिद्धनाथ प्रसन्न कुमारी स्वरा सागर दुबे भोसले मित्र परिवार रेठरे बुद्रुक.
या हो, या तोंडावर या.
दोनला मंगेश
ए, या मागे या.
ऐकत नाही बैल.
तीनला खंडेश्वर प्रसन्न उदय वाघवाडी.
होय, बैल ऐकत नाही.
चारला आईसाहेब प्रसन्न शेवळावडी.
अजून बैल ऐका ना.
पाचला खंडेश्वर प्रसन्न उदय वाघ वाघवाडी आणि सहाला बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड खंडेश्वर प्रसन्न तुलसी दाबा विठ्ठलवाडी.
यांचा तापला.
हा सेमी क्रमांक 2 वर 2 सुटण्यासाठी सज्ज.
या घ्या सगळे मागे घ्या. टी शर्ट वाले तिथनं हलू नका, तोंडावरती सगळे मागे घ्या. अहो सरका की मागे, त्या तासात गाडी आहे दादा, असं का करताय? कशाला गरीबावर अन्याय करताय? नंबर
गरीबावा अन्याय करू नका, गरीबालाच मस्ती असते.
शहाजी शहाजी गाडीवरती नंबर टाक.
होय होय, या सीमेला माईक बंद. या ठिकाणी विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकर यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना 200 रुपयाचं बक्षीस आहे. आपल्या मनापूर्वक धन्यवाद.
पाडा झेंडा पंच.
अय, या माग आणि पंच हा सेमी सुटल्यानंतर माईक बंद असणार आहे, त्यामुळं प्रेक्षक आपण कंट्रोल मध्ये ठेवायचा आहे.
झेंडा सोडा. बर, ठीक आहे.
साईराज जुले भवानीनगर यांच्याकडून आता सुंदर गाडी 500 रुपये.
हा झेंडा पंच टाकी.